MBP KATTA NEWSवर आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण भेट देऊया श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे होणाऱ्या लावणी कलावंत महासंघाच्या 11व्या वर्धापन दिनाला. लावणी कलावंत महासंघाचा 11वा वर्धापन दिन आणि लावणी गौरव पुरस्कार सोहळा 2025 मंगळवार दिनांक 24 जून 2025 रोजी दुपारी 4:30 ते रात्री 10:30 या वेळात श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये मुंबईतील नामवंत कलाकारांच्या संचामध्ये अतिशय सुंदर आणि देखणा लावण्य सोहळा हा कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सन्मान लोककलेचा, जल्लोष लावणीचा हे ब्रीदवाक्य घेऊन गेली 11 वर्ष लावणी कलावंत महासंघ कार्य करत आहे. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब हे खास उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते अनेक पुरस्कार या ठिकाणी वितरित करण्यात आले. त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार महेशजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर Kautik dandge साहेब यावेळी उपस्थित होते. यांच्या हस्ते देखील अनेक या ठिकाणी पुरस्कार वितरित करण्यात आले. शिवसेनेचे दत्ता नरवणकर साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय समाजसेविका चारुशीला गोलम आणि शिवाजी तोरणे हे देखील यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक वही एक पेन ही संकल्पना देऊन या जमलेल्या वस्तू, त्याचप्रमाणे महासंघाच्या माध्यमातून अनेक शालेयोपयोगी वस्तूचं वाटप आदिवासी पाडीवरील विद्यार्थ्यांना गेली 10 वर्ष करण्यात येत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं सन्मान चिन्ह आणि गिफ्ट पार्टनर होते महाराष्ट्र बाजारपेठ. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक रसिक या ठिकाणी उपस्थित होते. अनेक मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. खास म्हणजे जीवन गौरव पुरस्कार सन्माननीय शाहीर महाराष्ट्र भूषण अर्थात मधुकरजी खामकर, शाहीर दत्ताराम म्हात्रे, निर्माता सुनील ढगे, नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे, निर्माते उदय साटम, गायिका वंदना निकाळे, लावण्यवती प्रज्ञा कोळी, वादक धीरज गोरेगावकर, निवेदक भरत उतेकर, त्याचप्रमाणे पुरुष लावणी नर्तक आनंद साटम आणि नेपथ्यकार सुनील देवळेकर यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सिने अभिनेते सुजाता किरण आणि किरण डांगे यांना यावर्षीचा राजाराणी पुरस्कार या ठिकाणी बहाल करण्यात आला. अनेकांचे या ठिकाणी हातभार या संपूर्ण कार्यक्रमाला लागले होते. हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या संपन्न झाला. पारंपरिक लावणीचा नजराणा या ठिकाणी अनेक नामवंत कलाकारांनी पेश केला. त्याचप्रमाणे बतावणीच्या माध्यमातून ही महाराष्ट्राची लोककला, ही महाराष्ट्राची लावणी जपली पाहिजे हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रतिबिंबित करण्यात आलं. कलाकारांनी अतिशय देखणा आणि रुबाबदार सोहळा लावणी कलावंत महासंघाच्या वर्धापन दिनी सादर केला. सन्माननीय संस्थापक अध्यक्ष संतोष लिंबरे पाटील, अध्यक्षा कविता घडशी, विश्वस्त जयेश चाळके, सरचिटणीस या ठिकाणी विशालजी सदाफुले आणि अनेक सर्व पदाधिकाऱ्यांचे हातभार हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी लागले होते. पदाधिकारी, उत्सव समिती आणि हितचिंतक व सभासदांच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. पाहत रहा MBP KATTA, साथ आपल्यांची.